G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सप्टेंबर पगार संदर्भात, सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगार संदर्भात, पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगार पेन्शन संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून या अनुषंगानं महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन हजार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. या अनुषंगानं असं म्हटलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या अनुषंगानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले निर्णय जे आहेत, शासन निर्णय आहेत, परिपत्रक याच्यातील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादातच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं आणि एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा या अनुषंगानं दिलेल्या आहेत. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता, त्याचबरोबर वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करावी, यासाठी या संदर्भातल्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि शासनाद्वारे देण्यात येणारे हे वेतन पेन्शन जे आहे ते अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्र प्रदान करणं बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीनं वितरित करण्यात येऊ नये, अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगारासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर जे वेतन जे आहे त्याचा वेळेत मिळण्याचा मार्ग, पेन्शन मिळण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेले जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांना या शासन निर्णयाचा फायदा होऊन त्यांना त्यांचं वेतन पेन्शन जे आहे ते ऑक्टोंबर महिन्यामध्ये म्हणजेच विहित वेळेत एक दोन तारखेला होणार आहे. त्यामुळे निश्चितच हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.